भारतीय महिला क्रिकेट संघानं मुंबईतील डीवाय पाटील स्टेडियमवर I C C महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद जिंकलं. मुंबईतील डीवाय पाटील स्टेडियमवर झालेल्या अंतिम सामन्यात हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली संघाने दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करून इतिहासात प्रथमच ही स्पर्धा जिंकली. नंतर क्रिकेटपटू असणारी स्मृती मानधनाचा प्रियकर आणि संगीतकार असणारा पलाश तिच्या ऐतिहासिक विजयाचा आनंद साजरा करताना त्याचा उत्साह रोखू शकला नाही. त्यानं इंस्टाग्रामवर स्टेडियममध्ये आनंदाने ओतप्रोत असलेल्या दोघांचा फोटो शेअर केला. फोटोमध्ये स्मृती तिच्या खांद्यावर भारतीय ध्वज गुंडाळताना आणि वर्ल्ड कप ट्रॉफी तिच्या हातात घेऊन हसताना दिसत आहे. तिच्या शेजारी पलाश हा तिच्या भोवती प्रेमानं हात ठेवून उभा असल्याचं दिसत आहे. मी अजूनही स्वप्न पाहत आहे का असं कॅप्शन त्यानं यामध्ये लिहिलं आहे. दुसऱ्या एका पोस्टमध्ये त्याने स्मृती आणि ट्रॉफी असलेला एक फोटो शेअर केला आहे. फोटोमध्ये त्याचा हात दिसत आहे, ज्यावर एस एम एटीन असं लिहिलेला टॅटू दिसतोय. विशेष म्हणजे स्मृतीच्या जर्सीचा नंबर देखील एटीन आहे. त्यामुळे त्यासोबत त्यानं असंही लिहिलं आहे की सबसे आगे है हम हिंदुस्तानी असं कॅप्शन देत त्यांनी हा फोटो सोशल मीडियावर शेअर केलाय आणि त्यानंतर सोशल मीडियावर त्यांच्या दोघांच्या लव्ह स्टोरीची जोरदारपणे चर्चा होऊ लागली आहे. मग त्यांची लव्ह स्टोरी नेमकं काय आहे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. स्मृती ही महाराष्ट्राची सांगलीची कन्या आहे. तिचा जन्म एकोणीसशे शहाण्णव साली झाला. त्याच वर्षी भारतीय क्रिकेट संघ हा वर्ल्ड कपच्या उपांत्य फेरीमध्ये होता आणि तेव्हा तो पराभूत झाला होता. स्मृतीचा भाऊ श्रवण हा देखील क्रिकेट खेळायचा. सुरुवातीला स्मृतीने त्याच्याकडून क्रिकेटचे धडे गिरवले. श्रवण हा महाराष्ट्र संघाकडून खेळत होता. त्याचवेळी आपणही क्रिकेटपटू व्हायचं असं स्मृतीने ठरवलं. स्मृती पहिल्यांदा प्रकाश झोतात आली ती दोन हजार तेरा साली. स्मृती त्यावेळी महाराष्ट्राकडून अंडर नाईन्टीन गटामध्ये क्रिकेट खेळत होती. त्याचवेळी स्मृतीने वन डे क्रिकेटमध्ये द्विशतक झळकावलं होतं. वन डे क्रिकेटमध्ये द्विशतक झळकावणारी ती पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली होती. त्यानंतर स्मृतीने कधी मागं वळून बघितलंच नाही. स्मृतीने दोन हजार साली टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. त्यावेळी स्मृती ही फक्त सोळा वर्षाची होती. हा सामना बांगलादेश बरोबर झाला होता. त्यानंतर काही दिवसातच तिनं इंग्लंड विरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. स्मृतीच्या नावावर एक अनोखा विक्रम देखील आहे, तो म्हणजे वन डे क्रिकेटमध्ये धावांचा पाठलाग करताना स्मृतीने सलग दहा अर्धशतक देखील झळकावली होती. आतापर्यंत अशी कोणत्याही महिला क्रिकेटपटून कामगिरी करता आलेली नाहीये. स्मृतीला दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीस साली I C C आयचा सर्वोत्तम महिला क्रिकेटपटूचा पुरस्कार देऊन ते सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर दोन हजार एकोणीस साली देखील सर्वोत्तम महिला वन डे क्रिकेटपटूचा पुरस्कार देखील तिला मिळाला होता. क्रिकेटच्या मैदानावर तर स्मृतीने आपलं नाव कोरलं होतं, पण क्रिकेट विश्वातील सर्वात सुंदर महिला क्रिकेटपटूच्या यादीमध्ये तिचं नाव वरच्या स्थानी होतं. भारतामध्ये स्मृतीच्या खेळाबरोबरच तिच्या अदांनी देखील बऱ्याच जणांना घायाळ केलं होतं. त्यामुळेच भारताची नॅशनल क्रश अशी उपाधी तिला चाहत्यांनी दिली होती. पण याच आता नॅशनल क्रश आता लग्नाच्या बंधनामध्ये अडकणार आहेत अशा बातम्या आता माध्यमांमध्ये येत आहेत. स्मृती मंधानाच्या बॉयफ्रेंडची चर्चा सोशल मीडियावर जोरदारपणे आता सुरू झालेली देखील दिसत आहे. त्यानंतर दोघांचेही मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाले. स्मृतीच्या या बॉयफ्रेंडचं नाव आहे पलाश मुच्छल.
पलाश मुच्छल हा भारतीय संगीतकार आणि फिल्म प्रोड्युसर आहे. आतापर्यंत पलाशने अनेक गाणी संगीतबद्ध केली आहेत. दोघांच्या वयात दोन वर्षाचं अंतर आहे. तर पलाशची मोठी बहीण पलक मुच्छल देखील बॉलिवूडमधील प्रसिद्ध गायिका आहे. सलमान खान पासून ते ऋतिक रोशन पर्यंतच्या चित्रपटांमधील अनेक प्रसिद्ध गाणी पलकनं गायली आहेत. पलाशच्या नेटवर्कबद्दल बोलायचं झालं तर मीडिया रिपोर्टनुसार त्याची एकूण संपत्ती वीस ते एक्केचाळीस कोटीच्या दरम्यान असल्याचं देखील बोललं जातं. पलाश हा उत्तम संगीतकार आहेच, पण त्यासोबत तो एक उत्तम दिग्दर्शकही आहे. त्याने दहा वर्षाहून अधिक काळ बॉलिवूडमध्ये संगीतकार म्हणून काम केलं आहे आणि चाळीसहून अधिक संगीत व्हिडिओ त्याने तयार केले आहेत. त्यानं संगीतबद्ध केलेली काही गाणी म्हणजे तू ही आशिकी, पार्टी तो बनती है यासह त्यानं अनेक गाणे देखील तयार केले आहेत. यासोबत रिक्षा ही वेब सिरीज, त्यासोबत रुबीना दिलकेची अर्धा हा चित्रपट आणि राजपाल यादवचा काम तो चालू है हा चित्रपट त्यानं दिग्दर्शित केला आहे. पलाशने अभिनयातही त्याचा हात आजमावला आहे. त्याने आशुतोष गोवारीकरच्या खेले हम जी जान से या चित्रपटात काम केलं आहे, ज्यामध्ये दीपिका पदुकोण आणि अभिषेक बच्चन देखील आहेत. स्मृती मानधना आणि पलाश हे पहिल्यांदा दोन हजार एकोणीस मध्ये भेटले होते आणि त्यांची मैत्री ही संगीत आणि खेळ यांसारख्या समान आवडीमुळे फुलली आणि त्यामुळेच सुरुवातीला ते जवळ आले आणि त्यांचं रूपांतर हे प्रेमात झालं. पण सुरुवातीला त्यांनी आपलं नातं लपून ठेवलं होतं, पण त्यांचे सोशल मीडियावर फोटो व्हायरल होत होते आणि यामुळे दबक्या आवाजात त्यांच्या लव्ह स्टोरीची चर्चा सुरू होती. तर सात जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांनी आपल्या रिलेशनशिपला पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर सेलिब्रेशन केलेले फोटो शेअर केले आणि त्यानंतर त्यांच्या या नात्यावर शिक्कामोर्तब झालं. पलाशने सोशल मीडियावर त्यांचा फोटो शेअर करताना आपल्या रिलेशनशिपला पाच वर्ष पूर्ण झाल्याची माहिती देखील चाहत्यांना दिली. त्यांनी केलेल्या स्मृतीसोबत केक कापत असताना फोटोमध्ये त्या कॅप्शनमध्ये त्याने पाच हार्ट इमोजी केले होते. याचाच अर्थ असा लावला गेला की आमच्या नात्याला पाच वर्ष आता पूर्ण झाली आहेत. एकदा पलाशनं स्मृतीच्या सत्तावीसव्या वाढदिवसानिमित्त तिला सरप्राईज देण्यासाठी थेट ढाका देखील गाठला होता. आरबीसीनं जेव्हा महिला वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा किताब जिंकला होता तेव्हा कर्णधार स्मृती आणि पलाशचा एकत्रित असणारा फोटो चांगलाच व्हायरल झाला होता. मैदानावर पलाशने स्मृतीला मिठी मारून शुभेच्छा दिल्या होत्या. त्यानं स्मृतीच्या खांद्यावर हात ठेवून ट्रॉफीसोबत फोटो काढला होता. पलाशने लाईव्ह एका कॉन्सेप्टमध्ये स्मृतीसाठी एक गाणं देखील समर्पित केलं होतं आणि आपलं प्रेम देखील त्यामध्ये त्यांनी व्यक्त केलं होतं. तर एकदा पलाश एकदा आपल्या सिनेमाच्या प्रचारासाठी इंदोर येथे आला होता. त्यावेळी पलाशला अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारलं तेव्हा त्याने सहजपणे सांगितलं की स्मृती मानधना ही आता इंदोरची सून होणार आहे आणि हे निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, यावर मी अधिक भाष्य करणार नाही, परंतु मी तुम्हाला आता हेडिंग दिली आहे असं त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. आणि त्यानंतर हे दोघेही आता लग्नाच्या बंधनात अडकणार असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये येत आहेत. महाराष्ट्राच्या सांगलीमध्ये त्यांचा विवाह सोहळा पार पडणार आहे अशी देखील माहिती आपल्याला आहे. आता सांगली हे स्मृती मानधनाचं मूळ गाव असून तिचा विवाह या सांगलीमध्ये होणार असल्याची देखील माहिती आहे. सांगलीमध्ये तिच्या घरी वीस नोव्हेंबर पासून विवाहाचे विविध कार्यक्रम देखील सुरू होणार आहेत अशी देखील माहिती माध्यमांमधल्या बातम्यांनुसार येते. पण तुम्हाला ही लव्ह स्टोरी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.